गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
हल्ली भिकारीही एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला. काही लोकांनी त्याचा गैरवापर केला, असे वक्तव्य काही महिन्यापूर्वी राज्याचे कृषिमंत्री Manikrao Kokate यांनी केले होते. Manikrao Kokate यांच्या वक्तव्यावर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. तर विरोधकांकडून Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. आता Manikrao Kokate यांनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिले आहे. Manikrao Kokate म्हणाले की शेतकऱ्यांकडून एक रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना एक रुपया आम्ही देत नाही. म्हणजे भिकारी कोण आहे? शासन आहे, शेतकरी नाही. पण याचा अर्थ उलट केला. एक रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि त्या पीक विम्यामुळे Maharashtra त 5 ते 5.5 लाख बोगस अर्ज साडे अर्ज सापडले. माझ्याच काळात सापडले आहेत. मी ते बोगस अर्ज तात्काळ रद्द केले आणि नव्याने घोषणा केल्या. आतापर्यंत कमीत कमी 52 GR निघाले. इतक्या घोषणा मी केलेल्या आहेत, असेही त्यांनी म्हटले. Manikrao Kokate पुढे म्हणाले की मी इतके नवीन कामे खात्यात केली आहेत. Maharashtra च्या कानाकोपऱ्यात जाऊन आलोय. मी शेतात जाऊन आलो. मी बांधावरही जाऊन आलो. अनेक संशोधन केंद्रात गेलो. ज्या संशोधन केंद्रात सुविधा नाहीत तिथे त्यांना सुविधा पुरवण्याचे मी आश्वासन दिले आहे. आतापर्यंत एकही कृषीमंत्री संशोधन केंद्रावर गेला नाही. मी विद्यापीठाला जाऊन भेटी दिल्या, शेतकऱ्यांशी जाऊन भेटलो, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यानुसार वेगवेगळ्या प्रकारचे GR काढले. प्रत्येक गावात हवामान केंद्र तयार व्हावे ही देखील माझी मागणी आहे. शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासंदर्भात आपल्याला काय काय करता येईल आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना कसा होईल यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. पुढील 6 महिन्यात मोठा बदल कृषी विभागात आपल्याला बघायला मिळेल. 100 दिवसाच्या कार्यक्रमात तिसरा क्रमांक कृषी विभागाचा आलेला आहे. असा नंबर आपोआप येतो का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.